Çıklarında bitti mi? Yok! या सरकारचे करायचे काय डोकं वाटली पाय शेतकऱ्याला पीक पिमान पाहिजे शेतकऱ्याला खाली डोका वरती बाय आणि या पालकमंत्र्याच करायचं काय खाली डोका वरती बाय जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय भवानी जय भवानी जय शिवाजी सर्वप्रथम आज या जळगाव जिल्ह्यामध्ये जी शेतकऱ्यांची अत्यंत दयनीय अवस्था आहे ही अवस्था सर्वस्वी जे कोणी जबाबदार असेल तर हे महाराष्ट्र सरकार आहे हे महाराष्ट्र सरकार नपुसक सरकार आहे कारण की मागील काळामध्ये एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तिथे आम्ही आंदोलन केलं होतं तेव्हाच आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्हाला लवकरात लवकर केळी पीक विमा मिळायला पाहिजे जर केळी पीक विमा नाही मिळाला तर आम्ही जे केळी पीक विमा कंपनीचे जे अधिकारी असतील त्यांना खुर्च्या समजून आम्ही बाहेर फेकून देऊ अशी आम्ही त्यांना चेतावनी दिली होती त्याच्यानंतर दोन दिवसानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजितदादा पवार हे अमननेरला आलेले होते अमंडनेरला आलेले असताना आम्ही त्यांना एक लेटर दिलं होतं की जळगाव जिल्ह्यामधील जो वंचित घटक आहे शेतकऱ्यांचा की त्यांच्या खात्यामध्ये तुम्ही लवकरात लवकर केडी पी किंवा वर्ग करावा त्यानंतर एकवीस फेब्रुवारीला त्यांनी आमची पत्राची दखल घेतली की तुमचं पत्र आम्हाला प्राप्त झालेलं आहे डेप्युटी चीफ सी एमच्या ऑफिसमध्ये मग त्याच्यानंतर तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या महाराष्ट्र सरकारने शासनचा निर्णय काढला की जो केळी पीक विमा आधारित जी काही रक्कम आहे एकतीस कोटी जो राज्य सरकारचा जो हिस्सा आहे तो एकतीस कोटी आम्ही केळी पीक विमा कंपनीला वर्ग करत आहोत असा तपशील त्यांनी आम्हाला तेवीस तारखेला शासन निर्णयाच्या माध्यमातून दिला पण त्याच्यानंतर सुद्धा पंचेचाळीस दिवस झाले पंचेचाळीस दिवसामध्ये सुद्धा त्यांनी शेतकऱ्याच्या कोणत्याही खात्यावर केळी पीक विमाची रक्कम अदा केली नाही या जळगाव जिल्ह्यामध्ये साडे दहा हजारच्या जवळपास शेतकरी आहेत की ज्यांचे प्रकरण रिजेक्ट झालेले होतील त्याच्यानंतर आम्ही आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना हिसका दाखवला हिसका दाखवल्यानंतर त्यांनी साडेसहा हजारच्या आसपास जे शेतकरी असतील त्यांना पात्र केलं व त्यांना अप्रुव्हल दिलं अप्रुव्हल दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर केळी पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा करू पण त्यांनी तो विषय काही घेतला नाही म्हणून आम्हाला आज इथे केळी पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारण्यासाठी आलेलो होतो पण तुम्ही बघा केळी पीक विम्याचे अधिकारी किती माजलेले आहेत त्यांचं ऑफिस इथे बंद आहेत तर मग आम्ही जाब विचारायचा कुठे हा जो शेतकरी वर्ग आहे दिवसभर आपल्या शेतामध्ये राबतो आणि आपल्या न्याय हक्कासाठी मागण्यासाठी इथे खेटा घालतो फेऱ्या मारतो या केडीपी किंवा मध्ये आणि इथे अधिकारी राहत नाही ऑफिस बंद असत म्हणून आम्ही संतापामध्ये आम्ही डायरेक्ट शेण फेकवणार त्यांचा जर ते अधिकारी इथे उपस्थित राहिले असते तर त्यांच्या तोंडाला आम्ही शेण फास्ट्या राहिलो नसतो हे मला आपल्या माध्यमात सांगत त्याचप्रमाणे या जळगाव जिल्ह्यामधील तिघा कॅबिनेट मंत्री केडी पीक विम्याच्या संदर्भामध्ये एक शब्द सुद्धा काढायला तयार नाही अरे यांना लाजा वाटायला पाहिजे लाजा अरे हा शेतकरी हा घामाच्या दाराने त्यांचं पीक पिकवतो दिवस रात्र शेतामध्ये मेहनत करतो पण यांना हरामखोरांना काहीच वाटत नाही जेव्हा यांना फक्त एकच माहीत आहे की जळगाव लोकसभेचं इलेक्शन येत आहे इलेक्शन मध्ये मा माझा हा उमेदवार माझा तो उमेदवार तुम्हाला उमेदवाराची पडलेली आहे त्यानंतर हा जो भारतीय जनता पक्ष आहे या भारतीय जनता पक्षाने इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या माध्यमातला साडेसात ते आठ हजार कोटी गल्ला जमवला पण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसा वर्ग करण्यासाठी यांना एकतीस कोटी सुद्धा अजून मिळत नाही ही शोकांतिका आहे आणि आपण काय म्हणतो की भारत हा कृषी प्रधान देश आहे भारत हा कृषी प्रधान देश राहिला नसून भारत हा मोदी सरकारने व्यापारी प्रधान देश करून टाकलेला आहे मला या आपल्या सांगायचं आहे जेव्हा हे प्रचार करायला जळगाव जिल्ह्यामध्ये येतील जळगाव लोकसभेचे उमेदवार भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्षाचे त्यांना आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वती वतीनं त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्यातील समन्वय सर्व शेतकरी यांना गावबंदी केली जाईल यांना गावामध्ये आम्ही प्रचार करायला येऊ देणार नाही आणि जर का यांचे पंटर जर आले जे ठेकेदार असतात जे त्यांनी बगलबच्चे त्यांना घेऊन आले तर तो त्यांच्या तोंडाला सुद्धा शेण पाचल्याशिवाय आम्ही राहणार नाही